खोपोली प्रभाग क्रमांक 6 मधून अपक्ष उमेदवार राहुल यशवंत गायकवाड यांनी शक्तिप्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. खोपोली शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा कालचा शेवटचा दिवस असल्याने सर्व प्रभागातील उमेदवारींनी आपापले अर्ज भरले आहेत. खोपोली प्रभाग 6 मधील शिवसेना पक्षाचे नेते व आमदार महेंद्र थोरवे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे राहुल यशवंत गायकवाड यांना पक्षाने तिकीट नाकारली असल्याने नाराज झालेल्या राहुल गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून अपक्ष निवडणूक लढविण्याची सर्व तयारी केली आहे. काल दिनांक नोव्हेंबर 18 रोजी अर्ज भरण्याची शेवटची तारीख असल्याने उमेदवार राहुल गायकवाड यांनी मोठे शक्तिप्रदर्शन करत आपला निवडणूक अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे प्रभाग 6 मधून त्यांना प्रथम पसंती मिळाली असून स्थानिक मतदारांनी अपक्ष उमेदवार राहुल गायकवाड यांना मोठ्या संख्येने पाठिंबा दर्शविला असल्याचे बोलले जात आहे.